श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला एकशे तीनावा सर्ग वाचूया. पृथ्वीपालक श्रीरामांनी जलाने भरलेली अंजली घेऊन दक्षिण दिशेस दोन तोंड करून रडत रडत म्हटले, माझे पूज्य पिताजी राजशिरोमणी महाराज दशरथ, आज मी दिलेलं हे निर्मल जल पितृलोकात गेलेल्या आपणास अक्षय रूपानं प्राप्त व्हावं. यानंतर मंदाकिनीच्या जलातून बाहेर किनाऱ्यावर येऊन तेजस्वी रघुनाथांनी आपल्या बंधूसह पित्यांसाठी पिंड पिंडदान केलं. त्यांनी इंगुदीच्या गरात बोरी बोरे मिसळून त्याचा पिंड तयार केला आणि तो पसरलेल्या कुशावर ठेवून अत्यंत दुःखाने आर्त होऊन रडून ते म्हणाले, महाराज, आपण प्रसन्नतापूर्वक हे भोजन स्वीकारावं, कारण आज हाच आमचा आहार आहे. मनुष्य जे अन्न स्वतः खातो तेच त्याने त्याचे देवही ग्रहण करतात. यानंतर त्याच मार्गाने मंदाकिनी तटावरच्या वर येऊन पृथ्वीपालक पुरुषसिंह श्रीराम सुंदर शिखराच्या चित्रकूट पर्वतावर चढले आणि पर्णकुटीच्या दारापाशी येऊन भरत व लक्ष्मण लक्ष्मण या दोनही बंधूंना दोनही हातांनी पकडून रडू लागले. सीतेसह रडणाऱ्या त्या चारही बंधूंच्या रुदन शब्दाने त्या पर्वतावर गरजणाऱ्या सिंहाच्या ध्वनीप्रमाणे प्रतिध्वनी येऊ लागला. पित्यास जलांजली देऊन रडणाऱ्या त्या महाबली बंधूंच्या रडण्याचा तुमुलनाद ऐकत भरताने भरताचे सैनिक भयाच्या शंकेने अस्वस्थ झाले. पण त्यांनी सर्व ओळखून एकमेकास म्हटले, निश्चयानं भरत श्रीरामचंद्रांना भेटले असावेत. आपल्या परलोकवासी पित्यासाठी शोक करणाऱ्या त्या चारही भावांचा हा रडण्याचा महान शब्द आहे. असे म्हणून त्या सर्वांनी आपल्या स्वाऱ्यांना तेथेच सोडून ज्या ठिकाणाहून तो आवाज येत होता तिकडे मुख करून एकचित्ताने ते धावू लागले. त्यातील जे सुकुमार होते त्यातील काही लोक घोड्यावर, काही सजलेल्या रथात बसून पुढे निघाले. कित्येक माणसे पायीच निघाली. जरी रामचंद्रांना परदेशात येऊन थोडेच दिवस झाले होते तरी लोकांना असे वाटत होते की जणू ते दीर्घकाल परदेशात राहिलेले आहेत. म्हणून सर्व लोक त्यांच्या दर्शनाच्या इच्छेने आश्रमाकडे निघाले. ते लोक त्या चारही बंधूंना भेटण्यासाठी नाना प्रकारच्या वाहनांनी मोठ्या उतावीळपणे निघाले. अनेक प्रकारच्या वाहनांच्या, रथांच्या चाकोऱ्या यांनी आक्रांत झालेली भूमी भयंकर शब्द करू लागली. जणू मेघांचा जमाव आकाशात जमताच गडगडाट सुरू झाला. त्या तुमुल नादाने भयभीत झालेले हत्ती हत्तिणींनी घेऊन मदाच्या गंधाने त्या स्थानास सुवासित करून तेथून दुसऱ्या वनात निघून गेले. वराह, वृक, सिंह, रेडे, सुमोर सुमर, मृगविशेष, व्याघ्र, गोकर्ण आणि नीलगाय, चित्रविचित्र हरिण सर्व प्राण्यांनी संत्रस्त झाले. चक्रवाक हंस, जलकुक्कुट, बक, करंडव, नरकोकिल व क्रौंच पक्षी बेभान होऊन नाना दिशांना उडून गेले. त्या शब्दाने भ्यालेले पक्षी आकाशात एकत्र झाले आणि खालील भूमी मनुष्यांनी भरून गेली अशी त्या दोघांची समान रूपाने शोभा झाली. लोकांनी तेथे पोहोचून पाहिले, यशस्वी पापरहित पुरुषसिंह श्रीराम वेदीवर बसले होते. श्रीरामांच्या जवळ जाताच सर्वांनी सर्वांची मुखे अश्रूंनी भिजून गेली. सर्व लोक मंथरेसह कैकेयीची निंदा करू लागले. त्या सर्व लोकांचे नेत्र अश्रूंनी भरलेले होते आणि ते सर्वच्या सर्व अत्यंत दुःखी होते. धर्मज्ञ श्रीरामांनी त्यांना पाहून पिता मातेप्रमाणे त्यांना हृदयाशी धरले. श्रीरामांनी काही पुरु मनुष्यांना छातीशी धरले तर काही लोकांना लोकांना त्यांनी तेथे पोहोचून त्यांच्या चरणांना प्रणाम केला. राजकुमार श्रीरामांनी त्यावेळी तेथे आलेल्या सर्व मित्रांचा व बंधुबांधवांचा यथायोग्य सन्मान केला. त्यावेळी रडणाऱ्या त्या महात्म्यांचा तो रोदन शब्द पृथ्वी, आकाश, पर्वताच्या गुहा आणि सर्व दिशा यांना प्रतिध्वनी करून मृदंगाच्या ध्वनीप्रमाणे सर्वत्र ऐकू येऊ लागला. इथे एकशे तीनावा सर्ग पूर्ण झाला. आता आपण एकशे चारावा सर्ग वाचूया. वसिष्ठांबरोबर आलेल्या कौसल्येचा मंदाकिनी तटावर सुमित्रादींच्या समक्ष दुःखपूर्ण उद्गार. श्रीराम, लक्ष्मण व सीता यांच्याद्वारे मातांचे चरणवंदन. वसिष्ठांना प्रणाम करून श्रीरामांचे सर्वांसमोर बसणे. महर्षी वसिष्ठ महाराज दशरथाच्या राण्यांना पुढे करून श्रीरामांना पाहण्याच्या अभिलाषेने त्यांच्या आश्रमाकडे निघाले. राजाच्या राण्या मंद गतीने चालत होत्या. मंदाकिनीच्या तटावर आल्या तेव्हा त्यांनी श्रीराम व लक्ष्मण यांना यांचा स्नान करण्याचा घाट पाहिला. त्यावेळी कौसल्येच्या मुखावर अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तिने सुकलेल्या व उदास मुखाने दीन सुमित्रा आणि अन्य राण्यांना पा पाहिले व म्हटले, ज्याला राज्यातून घालवून दिलं आहे आणि जो दुसऱ्यांना क्लेश न देता कार्य करीत आहे त्या माझ्या अनाथ मुलाचं या वनात हे दुर्गम तीर्थ आहे. त्यांनी याचा प्रथमच स्वीकार केला आहे. सुमित्रे, आलस्यरहित तुझा पुत्र लक्ष्मण स्वतः येऊन माझ्या पुत्रासाठी जल नेत असतो. जरी तुझ्या पुत्रानं अगदी लहान सेवा कार्यात सेवाकार्य स्वीकारलं आहे तरी तो त्यामुळे निंदित झालेला नाही, कारण सद्गुणांनी युक्त असा श्रेष्ठ बंधू च्या प्रयोगा प्रयोजनानं रहित असं जे कार्य होतं त्यासच सर्वजण निंदित मानतात. तुझा हा पुत्रही असा क्लेशास योग्य नाही. पण जो आज सर्व सहन करीत आहे, आता श्रीराम परत निघतील. निम्न श्रेणीच्या पुरुषांना योग्य असं दुःखजनक कार्य त्याच्यासाठी प्रस्तुत आहे, ते तो सोडून देईल. ते आता करण्याचा अवसरच त्याला राहिलेला नाही. पुढे जाऊन विशाललोचना कौसल्येने पाहिले की श्रीरामांनी पृथ्वीवर पसरलेल्या दक्षिणा दक्षिणाग्र कुशावर आपल्या पित्यासाठी इंगुदीच्या पिठाचा पिंड ठेविला आहे. दुःखी रामांनी पित्यासाठी भूमीवर ठेविलेल्या त्या पिंडास पाहून देवी कौसल्येने दशरथाच्या सर्व राण्यांना म्हटले, बहिणींनो पहा, श्रीरामांनी इक्ष्वाकू कुलाच्या स्वामीस रघुकुलभूषण महात्मा पित्यास हे विधिपूर्वक पिंडदान केलं आहे. देवासमान तेजस्वी अशा त्या महान भूपालांनी नाना प्रकारचे भोग भोगले आहेत. त्यांच्यासाठी हे भोजन मी उचित मानित नाही. जे चारही समुद्रांपर्यंत भूमीचं राज्य भोगून भूतलावर देवराज इंद्राप्रमाणे प्रजापती होते, ते भूपाल महाराज इंगुदी फलाचा पिंड कसा खातील? या जगतात या महान दुःखापेक्षा आणखी मोठं दुःख मला प्रतीत होत नाही. याच्या अधीन होऊन श्रीराम समृद्धिशाली असूनही आपल्या पित्यास इंगुदीच्या पिठाचा पिंड देतो. श्रीरामांनी आपल्या पित्यासाठी इंगुदीच्या फलाचा पिंड प्रदान केला आहे हे पाहून दुःखानं माझ्या हृदयाचे हजारो तुकडे का होत नाहीत? मनुष्य स्वतः जे अन्न खातो तेच त्याचे देवही ग्रहण करतात, ही लोकोक्ती निश्चयानं सत्य असल्याची प्रतीती मला येत आहे. या प्रकारे शोकाने आर्त झालेल्या कौसल्येस त्यावेळी तिच्या सवती समजावून आणीत होत्या. आश्रमात पोहोचल्यावर त्या सर्वांनी श्रीरामांना पाहिले. तो त्यांना स्वर्गाहून आलेल्या देवासमान वाटला. भोगांचा परित्याग करून तपस्वी जीवन व्यतीत करणाऱ्या श्रीरामांना पाहून त्याच्या माता शोकाने व्याकुल झाल्या. त्या आर्तभावाने रडून रडून अश्रू ढाळू लागल्या. सत्यप्रतिज्ञ नरश्रेष्ठ श्रीराम मातांना पाहताच उठून उभे राहिले आणि क्रमाक्रमाने त्यांनी त्यांच्या चरणारविंदांना स्पर्श केला. विशाल नेत्रांच्या माता ज्यांच्या अंगुली कोमल होत्या, त्यांचा स्पर्श सुखद होता, अशा त्या आपल्या हातांनी श्रीरामांच्या पाठीवरील धूळ पुसू लागल्या. श्रीरामांनंतर लक्ष्मणही त्या दुःखी मातांना पाहून कष्टी झाला. त्यानेही स्नेहपूर्वक हळूहळू त्यांच्या चरणांना प्रणाम केला. त्या सर्व मातांनी श्रीरामांशी जसे वर्तन केले तसेच उत्तम लक्षणांच्या लक्ष्मणाशीही केले. त्यानंतर अश्रूंनी नेत्र भरलेले आहेत अशा दुःखी सीतेनेही आपल्या सर्व सासवांच्या चरणांना स्पर्श केला. नंतर ती त्यांच्यासमोर उभी राहिली. तेव्हा दुःखाने पीडित झालेल्या कौसल्येने जशी माता आपल्या कन्येस हृदयाशी कवटाळते तशाच प्रकारे वनवासामुळे दुबळी बनलेल्या सीतेस आपल्या छातीशी धरून म्हटले, विदेहराज जानका जनकाची कन्या, राजा दशरथांची पुत्रवधू, श्रीरामाची पत्नी या निर्जन वनात का दुःख भोगते आहे? पुत्री, तुझं मुख तर तप्त झालेल्या कमलासारखं, चुरगाळलेल्या उत्पलासारखं, धुलीनं माखलेल्या सुवर्णासारखं, ढगांनी झाकलेल्या चंद्रासारखं श्रीहीन का झालं आहे? विदेहनंदिनी, ज्याप्रमाणे आग आपलं उत्पत्तिस्थान काष्ठास दग्ध करते त्याचप्रकारे या मुखास पाहून माझ्या मनात संकटरूपी अरणीतून उत्पन्न झालेला हा शोकानल मला जाळीत आहे. शोकाकुळ शोकाकुल माता जेव्हा या प्रकारे विलाप करीत होत्या त्याचवेळी भरताच्या ज्येष्ठ बंधूने श्रीरामांनी वसिष्ठांच्या दोनही चरणांना स्पर्श करून त्यांना दोनही हातांनी पकडले. ज्याप्रमाणे देवराज इंद्र बृहस्पतींच्या चरणांना स्पर्श करतो त्याचप्रमाणे अग्निप्रमाणे वाढलेल्या तेजाच्या पुरोहितांच्या वसिष्ठांच्या दोनही पायांना पकडून श्रीरामचंद्र त्यांच्याबरोबर जमिनीवर बसले. त्यानंतर महात्मा भरत स्वतःबरोबर आलेले सर्व मंत्री, मुख्य मुख्य पुरवासी, सैनिक आणि परमधर्मज्ञ पुरुष यांच्यासह आपल्या ज्येष्ठ बंधूच्या मागे जाऊन बसला. त्यावेळी श्रीरामांच्या आसनाजवळ बसलेल्या अत्यंत पराक्रमी भरताने दिव्य दीप्तीने प्रकाशित झालेल्या श्री रघुनाथांना तपस्व्याच्या वेशात पाहून त्यांना अशा प्रकारे हात जोडले की जणू इंद्र प्रजापती ब्रह्मदेवांच्या समक्ष विनीत भावाने हात जोडीत होता. त्यावेळी तेथे बसलेल्या श्रेष्ठ पुरुषांच्या हृदयात यथार्थ रूपाने असे कुतूहल निर्माण झाले की हा भरत श्रीरामचंद्रांना सत्कारपूर्वक प्रणाम करून आज उत्तम रीतीने त्यांच्या समक्ष काय सांगतो आहे. सत्यप्रतिज्ञ श्रीराम, महानुभाव लक्ष्मण आणि धर्मात्मा भरत हे तीन बंधू आपल्या सुहृदांनी घेरून यज्ञशालेत सदस्यांच्या द्वारे घेरलेल्या विविध अग्निप्रमाणे शोभा पावत होते. इथे एकशे चारावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे पाचावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.